तुमच्याही चेहऱ्यावरती वांगाचे डाग असतील तर हा उपाय तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. वांगाचे डाग तर निघून जातीलच, त्यासोबतच तुमच्या चेहऱ्यावर हातापायावर सुरकुत्या असतील तर ते देखील निघून जातात आणि खूप छान त्वचा सॉफ्ट होते, स्मूथ होते आणि टाईट देखील त्वचा ठेवण्यासाठी या रेमेडीचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि हो, रिझल्ट पूर्ण हवा असेल तर व्हिडिओ देखील पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. दोन भागामध्ये हा उपाय आहे, त्यामुळे दोन्ही भाग खूपच महत्त्वाचे आहेत आणि पूर्ण डिटेलमध्ये फॉलो केल्यानंतर आवडल्यास मित्रपरिवारासोबत देखील नक्की शेअर करा. तर बघा, यासाठी ना एक मी भांडं घेतलेलं आहे, एक वाटी असं काही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लिंबू. लिंबू साधारण मी एक चमचाभर असा रस घेतलेला आहे, अर्ध लिंबू पिळून मी यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर ना बघा, लिंबू जे आहे ते अगदी नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जेणे की आपल्याला डाग काढण्यासाठी मदत होते आणि स्किनला कोणतं नुकसानही होत नाही. आता त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे खायचा सोडा. 2 चमचे खायचा सोडा मी घेतलेला आहे. छोट्या चमच्याने 2 चमचे घेतले, मोठा चमचा असेल तर 1 चमचा जरी घेतला तरी चालतं. त्यानंतर ना इथे याला व्यवस्थित लिंबू आणि खायचा सोडा असा पूर्ण फेसाळतो आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टूथपेस्ट. आता बघा, टूथपेस्ट जी आहे ना साधारण 2-3 वेळा आपण जेवढी ब्रश करण्यासाठी वापरतो तेवढी यामध्ये टाकायची आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. कोणतीही टूथपेस्ट जी घरामध्ये तुम्ही वापरता ती जरी घेतली तरी चालतं आणि टूथपेस्ट देखील एक क्लिनिंगसाठी खूप बेस्ट असं ऑप्शन आहे, घरच्या घरी काही विकत आणण्याची गरज नाही. आता टूथपेस्ट टाकून चांगलं याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही. आता या पॉईंटला तुम्ही बघू शकता लिंबाचा रस आहे यामध्ये, त्यामुळे ना हे असं पातळसरच होतं आणि पाणी इतर टाकायची गरज पडत नाही. आता ना यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे अगदी घरामध्ये सहज मिळणारी गोष्ट म्हणजे कोकोनट ऑइल आणि आपल्या स्किनला मॉइश्चराईज करतं, नरिश करतं आणि सर्वांना सूट देखील होतं, त्यामुळे कोकोनट ऑइलचा नक्की वापर करायचा. आणि 2-3 थेंब कोकोनट ऑइल टाकून यामध्ये चांगला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे कॉफी पावडर. कॉफी पावडरने देखील खूप छान आपण सोप्या पद्धतीने आपल्या स्किनला ब्राईट करू शकतो आणि टाईट देखील करू शकतो. पण नसेल तुमच्याकडं तर हे ऑप्शनल आहे, पण असेल तर नक्की टाका, नसेल तर तुम्ही याऐवजी ना बेसन पिठाचा वापर करू शकता. आणि त्यानंतर ना बेसन पीठ टाकत असाल तर थोडीशी हळद देखील नक्की टाका. आणि बाकी कॉफी पावडर इथे आपण अर्धा चमचा एवढी यामध्ये टाकून चांगली व्यवस्थित मिक्स केलेली आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला टाकायचा आहे ॲलोवेरा. फ्रेश कोरफड असेल तर तो थोडीशी गर त्याचा काढून टाकायचा, नसेल तर जे पॅकेटवाली ॲलोवेरा जेल आहे ते देखील तुम्ही एक छोटा चमचाभर यामध्ये टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. आता तुम्ही विचार करत असाल एवढंसं पुरेसं होईल का? अगदी पुरेसं होतं, एवढं एका व्यक्तीसाठी हातापायाला लागेल एवढं आपण हे बनवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटी बघा, माझ्याकडे थोडी बारीक तुरटी आहे तर ती मी घेत आहे. मोठा खडा असेल त्याला बारीक करून घ्या, कारण की थोडीशीच तुरटी आपल्याला इथे लागणार आहे. खलबत्त्यामध्ये टाकून याला चांगलं बारीक पावडर करून घ्यायचं.
बाकी ना तुरटी बघा रेग्युलरच्या खलबत्त्यामध्ये जर टाकाल ना तर त्याला नंतर स्वच्छ धुवा, कारण की त्याचा जो तुरटपणा असतो ना तो थोडासा भांड्याला राहतो. म्हणजे छान स्वच्छ धुतलं तर नाही राहत, पण असंच जर पाण्याने धुतलं काही दिसत नाही खरकटं म्हणून, तर तुमच्या दुसऱ्या पदार्थाला तुरटी त्याची चव लागू शकते. त्यामुळे व्यवस्थित याला असं बारीक करून घ्यायचं पावडर आणि त्यानंतर ते भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं. 2 चिमूटभर एवढी तुरटी मी यामध्ये पावडर केलेली टाकलेली आहे आणि अगोदरच पावडर असेल तर 2 चिमूटभर एवढी तुरटी घ्यायची आणि यामध्ये टाकायचं. तुरटी टाकल्यानंतर याला चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आणि तुरटी यामध्ये चांगली विरघळावी, मिक्स व्हावी यासाठी ना आपल्याला याला थोडंसं बाजूला ठेवायचं आहे एखाद मिनिटासाठी, जास्त नाही. तोपर्यंत आपण आपल्या रेमेडीचा दुसरा भाग तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक छोटा चमचा कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल किंवा बदामाचं तेल असेल तर आल्मंड ऑइल जरी घेतलं ना तरी चालतं, किंवा तिळाचं तेल वापरायचं असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. या 2-3 तेलापैकी जे तेल असेल ते घ्या. आणि त्यानंतर ना यामध्ये बघा मी अर्ध टाकलेलं आहे कोकोनट ऑइल आणि अर्ध बदामाचं तेल माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. तर आता बघा इथे आपल्याला लागणार आहे वॅसलीन. वॅसलीन इथे आपल्याला छोट्या चमच्याने अर्धा चमचा एवढं घ्यायचं आहे. हा छोटा चमचा आहे, त्यानेच मी कोकोनट ऑइल बदामाचं तेल असं घेतलेलं आहे. बाकी तुम्हाला जर हे जास्त बनवून ठेवायचं असेल 15 दिवसाचं महिनाभराचं तर तुम्ही याला बिनधास्त असं बनवून स्वच्छ एखाद्या कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. पाहिजे तेव्हा वापरता येतं. As a serum, as a lotion, as a moisturiser म्हणून तुम्ही याला वापरू शकता आणि भरपूर याचे फायदे आहेत. असं नाही की फक्त काही डाग आहेत म्हणूनच वापरा, इतर वेळी जसं स्किनला आपल्याला नरिश करायचं असतं त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर तुमच्याकडे जर कोरफड असेल किंवा ॲलोवेरा जेल जे पॅकेटमध्ये असतं त्यापैकी काही जे आहे ते यामध्ये थोडंसं टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. म्हणजे वॅसलीन आणि जे ॲलोवेरा जेल आहे ना ते इक्वल प्रमाणातच मी घेतलेलं आहे आणि चांगलं याला टाकून मिक्स केलेलं आहे. क्रीमी टेक्स्चर बनतं, अगदी स्मूथ हे असं होतं. ऑइलमध्ये चांगल्या या गोष्टी मिक्स झाल्या पाहिजेत. आता बघू शकता चमच्यामध्ये हे असं क्रीमी झालेलं आहे पूर्ण आणि भरपूर झालेलं आहे, अगदी 5-6 वेळा पुरेल एवढं. आणि त्यानंतर ना आता बघा ही तुरटी देखील यामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स झाली होती. यामध्ये आपण तुरटी टाकली 2 चिमूटभर आणि थोडी शिल्लक तुरटी होती ते 1 चिमूटभर मी या पिवळ्या वाटीमध्ये देखील टाकलेली आहे, जे आपण कोकोनट ऑइलचं तयार केलेलं आहे त्यामध्ये देखील तुरटीचा वापर नक्की करा. त्यानंतर बघा आता याला अप्लाय कसं करायचं, किती वेळ ठेवायचं, तर त्यासाठी ना आपण जे तयार केलेलं आहे अगोदर टूथपेस्टची पेस्ट पूर्ण मिश्रण, तर ते घ्यायचं आणि ते आपल्याला अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. तुम्ही पूर्ण हातावरती पूर्ण पायावरती लावू शकता. चेहऱ्याला हे लावायचं नाही. बऱ्याच जणांची चेहऱ्याची त्वचा सेन्सिटिव्ह असते, जसं की आता बऱ्याच जणांना कोलगेट म्हणा किंवा यामध्ये लिंबू आहे तर ते सूट होणार नाही. मला सूट होतं, मी लावते, पण तुम्हाला जर नसेल होत तर चेहऱ्यासाठी लावू नका, हातापायासाठी हे बेस्ट आहे. मेनिक्युअर पेडिक्युअर फ्रीमध्ये घरी होईल, कुठेच जायची गरज पडणार नाही. टॅनिंग असेल, डाग असतील, सुरकुत्या असतील, पूर्णपणे ह्या रिझल्ट यावरती मिळतो. आणि याला असं मी लावलेलं आहे, लावून साधारण मी याला ठेवलेलं आहे 10 मिनिट ठेवलं, खूप जास्त टॅनिंग असेल तर 15 मिनिट जरी ठेवलं किंवा खूप जास्त स्किन लूज झालेली असेल तर 15 मिनिट जरी ठेवलं तरी चालतं. त्यानंतर बघा याला ना आपल्याला अशा प्रकारे लावल्यानंतर ना 10 मिनिट झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याला थोडंसं हलक्या हलक्या हातानेच मसाज केल्यासारखं चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. टिश्यू पेपरने मी याला पुसून घेत आहे. अगदी जसं मी म्हणलं टॅनिंग निघून जाते आणि काळे डाग असतील, स्किन खूप जास्त लूज झालेली असेल तर त्यावरती देखील हे काम करतं. त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने हात धुतला आणि बघू शकता तुम्हाला बराच फरक जाणवत असेल. फक्त आपण आतमधल्या भागावरती लावलं होतं कारण की फरक आपल्याला दिसावा म्हणून. बाकी यानंतर मी पूर्ण हातावरती लावून घेणार आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. असा खूप जास्त मला टॅनिंग नव्हती म्हणून लाईट असा रिझल्ट तुम्ही बघू शकता, पण स्किन टाईट तुम्ही बघू शकता, स्किन खूप छान टाईट होते आणि शाईन करायला लागते, स्मूथ होते आणि खूप छान असा बेस्ट रिझल्ट मिळतो. एकदा करून बघा, लाईव्ह रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर ना आपण तयार केलेलं मॉइश्चरायझर आपल्याला लावायचं आहे. अगदी डेली जरी हातापायावरती चेहऱ्यावरती लावलं तरी चालतं आणि चेहऱ्यावरती वांग असेल ना खास करून हे मॉइश्चरायझर बनवून ठेवा. रात्री झोपण्या अगोदर नाईट क्रीमसारखंही थोडंसं घ्यायचं आणि वांगाच्या ठिकाणी किंवा पूर्ण चेहऱ्यावरती जरी लावलं, लावून थोडीशी मसाज केल्यासारखं काही सेकंद करायची आणि त्यानंतर आरामात झोप घ्यायची. तुम्ही बघाल 2-3 दिवसामध्ये तुम्हाला तुमची त्वचेमध्ये फरक जाणवेल. वांगाचे डाग असे लाईट होताना दिसतील, कमी होतील आणि हळूहळू निघून देखील जातील. तुम्ही जर यामध्ये सातत्य ठेवलं तर करून बघा, खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. मी हातापायावरती देखील याचा वापर करते आणि चेहऱ्यावरती नाईट क्रीम म्हणून याला रोज लावते. आणि हो, काही प्रश्न असतील यासंबंधी तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.